मराठवाड्यातील एकमेव जंगल असलेलं किनवटचं जंगल आहे आणि किनवटच्या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात वनौषधी उपलब्ध आहे. त्या अनुषंगाने अन्न प्रशासन मंत्री तुम्ही आहात, तर त्याच्यावर काही सर्जिकल किंवा समजा आपण सर्च किंवा संशोधन काही होऊ शकते का याच्यावर?
करणार आहे आपण. कालही योगायोगानं मुख्यमंत्री महोदयांनी जे आपलं अं, राज्याचं आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे, तिथं काही चांगली डेव्हलपमेंट आलेली आहे. त्या ठिकाणी जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमात सर्चचा विषय आला का आपण सगळं हे विद्यापीठ वगैरे तर सगळे डिग्र्या वगैरे घेतो, पण जे सर्च व्हायला पाहिजे ते होत नाही. अशा पद्धतीनं आयुर्वेदावर मग त्या आदिवासी विभागाचं टी आर टी आय असेल किंवा त्यांचं कामच ते आहे, तर तशा पद्धतीनं सर्च करून एफ डी ए म्हणूनच नाही तर हा माझा छंद आहे का मी पूर्वीपासून सांगत असतो का आदिवासी हा तसा मूळचा शास्त्रज्ञ आहे. त्याच्यामुळं त्याला विचारा तुम्ही, आयुष्य कसा आला, प्लॅस्टर कसं आलं, हे तुमचं आरो प्लॅन्ट कसा आला, का जे पूर्वी ग्रामीण भागात मग तो आदिवासी असू द्या नाही तर जनरल असू द्या, सगळ्यांना हे माहीत होतं. त्यांचा आदर्श घेऊनच हे आरो आले.